नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. ना लास्ट ब्लॉगमध्ये बोललेलं तुम्हाला की औरंगाबादमधले अजून प्लेसेस फिरायचे आहेत. तर आम्ही वेरूळ लेणीला फिरायला जाणार होतो. तर जवळच घृष्णेश्वर महादेवाचं मंदिर होतं, ज्योतिर्लिंग होतं. तर बोललो पहिले घृष्णेश्वरला जाऊयात आणि त्याच्यानंतर मग वेरूळ लेणी फिरूयात. सो आता आपल्या पब्लिकसोबत घृष्णेश्वरला आलेलो आहे आणि त्यानंतर मग वेरूळ लेणीला जाणार आहोत. तर बघूयात घृष्णेश्वरमध्ये काय काय आहे, कसं कसं मंदिर आहे. चला तर मग. मित्रांनो, मंदिरामध्ये आत कॅमेरा न्यायला किंवा फोन न्यायला अलाउड नाही आहे. तर आता इथे सेफ्टी लॉकरमध्ये फोन ठेवणार आहे आणि त्यानंतर मग आत जाऊन दर्शन घेऊन बाहेर आल्यावर सांगतो तुम्हाला एक्सपिरियन्स कसा आहे, काय आहे. तर भेटूयात. तर मित्रांनो, आत्ताच दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. एकदम मस्त दर्शन झालं. फोन अलाउड नव्हते त्यामुळं आतलं काही दाखवू शकलो नाही. हे मागे बघू शकता मंदिर आहे. आत एक दीड एक दीड तास उभा होतो लाईनमध्ये. त्यानंतर गर्भगृहात जाऊन मस्त एकदम प्रॉपर पिंडीजवळ जाऊन दर्शन मिळालं. एकदम मनाला शांत वाटलं. ज्योतिर्लिंगांपैकी बारावं शेवटचं ज्योतिर्लिंग आहे ज्याचं आज दर्शन करायला मिळालं. त्यानंतर इकडे मार्केट वगैरे आहे. सो आता प्रसाद वगैरे घेऊ आणि जसं आपलं ठरलेलं की या ब्लॉगमध्ये वेरूळ लेणी बघायचं आहे. सो आता इथून आम्ही निघू आणि इथून पुढे आम्ही वेरूळ लेणीला जाऊ. बोलो हर हर महादेव, नमो पार्वती पते हर हर महादेव. तर मित्रांनो, जसं आजच्या ब्लॉगमध्ये वेरूळ लेणी दाखवणार होतो, तर आता वेरूळ लेण्यांमध्ये एंटर केलेलं आहे आणि आता जे आपले गाईड आहेत ते आपल्याला चार ते पाच लेणी फिरवणार आहेत. तर बघूया त्यांच्याकडून लेण्यांबद्दल काय काय माहिती मिळते आणि कोणत्या कोणत्या लेणी फिरवतात. तर चला तर मग दाखवतो तुम्हाला आज वेरूळ लेणी. तर आपले गाईड सध्या पाण्याची व्यवस्था करतात. पाणी लवकरात लवकर सर्वांना मिळावं.
फिल्टर पाणी.
फिल्टर पाणी आहे. याच्यानंतर लगेच ते आपल्याला केव्ज दाखवायला नेवतील. तर मित्रांनो, इकडे या डोंगरामध्ये वेगवेगळ्या लेणीज कोरलेल्या आहेत, केव्ज कोरलेल्या आहेत आणि आपण सध्या सुरुवातीला त्या साय या साईडला जाणार आहोत. तिकडून एक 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 लेणी बघत बघत गाईड आपल्याला सांगतील काय काय आहे आणि तसंच मग इकडे येणार आहेत. सर्व लोक इथे आहेत. तर आता आम्ही जाऊ लेणी बघायला. हां, तर
पहिल्या बारा ज्या लेणी आहेत ना, त्या बुद्धिझमला प्रमोट करता इथं. ठीक आहे.
जोरात.
बारा नंतर दहा लेणी हिंदू लेणी आहेत आणि नंतर जैन लेणीज आहेत. असं तीन टाईपच्या लेणी आहेत इथे.
हां,
पाहूयात आता, चला.
ओकेच.
हां
हां,
तिथं फोटो काढा.
पैसेच खर्च नको.
हां हां हां.
एक हे घ्यायचं.
हॉस्टेल वगैरे आहेत का इथं?
काय केलं? पुढे पुढे
हॉस्टेल का बांधलेत पण
तेव्हा जे होते ना महंत वगैरे राहायचे त्यामध्ये त्या काळात, त्या काळातले.
महंत
आता नाही रे, आता कोण नाही.
त्यांना? म्हणजे पूर्ण दगडात कोरले की बनवले हाताने?
बनवलंय, बिल्डिंग बनवली दगडामध्ये प्रॉपर.
दगडामध्ये.
हम्म दाखवतो सर.
चला बघूया. तर इकडे बघू शकता तुम्ही किती मस्त सुंदर दिसतंय. टोटल चौऱ्याऐंशी शहाऐंशी लेण्या आहेत.
एक पाहिलं तुम्ही इथे प्रॉपर प्रत्येक ठिकाणी फिल्टर वगैरे, म्हणजे इथे टुरिस्टचं किती यांनी प्रॉपर केलं सर्व गोष्टी, बसण्यासाठी सावली वगैरे, बेंचेस.
तर बरोबर बरोबर. सो टोटल शहाऐंशी लेण्या आहेत.
हे बघ, हे हॉस्टेल आहे, जाताना पाहूयात
तर त्यातून इथे हॉस्टेल आहे, जाताना दाखवतो तुम्हाला.
त्या काळात.
तर शहाऐंशी लेण्यांमधून टोटल एक मेन पाच ते सहा लेणीज आहेत, त्या आपण सध्या बघणार आहोत.
हम्म
इथे मस्त सुविधा पण आहे, ई व्हेकल्स वगैरे आहेत, ज्या ओल्ड एज लोकांना किंवा कोणी जास्त चालू शकत नाही त्यांना इकडून या ई व्हेकलने सुद्धा फिरवतात लोक. आणि प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे ई स्टॉप आहेत जिथे ते थांबून गाडीची प्रतीक्षा करू शकतात. चला तर आपण जवळ पोहोचत आलेलो आहे. एक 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 लेणी तुम्हाला दाखवतो. शहाऐंशी लेणी फिरायला पूर्ण अख्खा दोन चार दिवस जातील, बट त्यातल्या ज्या मेन हिंदुइझमसाठी ज्या आहेत लेणीज त्या बघणार आहोत आज आपण. मित्रांनो, इकडे एक ते सहा पर्यंतच्या लेणीज आहेत. इथून आत रोड आहे त्याला, आणि इकडे पूर्णपणे फिरायला आत जाऊ शकतो आपण. बघू शकता किती मस्त कोरीवकाम केलेलं आहे पूर्ण या पूर्ण डोंगरामध्ये या लेण्या कोरलेल्या आहेत. खाली तळ सुद्धा आहे, इकडे जंगल आहे आणि इकडे बघू शकता किती मस्त कोरीवकाम केलेलं आहे.
हा, गौतम बुद्धांच्या बारा बारा नंतर विष्णू हिंदुइझमच्या आणि लास्टच्या आहेत त्या जैनच्या. तर तिन्ही मस्त आहेत लेणीच. आता आपण सुरुवात करू, पाच नंबर लेणीमध्ये जाणार आपण. चला, जे की भोजनालय त्या काळामध्ये सर्व इथे जेवायला यायचे.
चला
आपली कशी मेस आहे तशी त्या काळातली मेस त्या लोकांची.
चला तर आता पाच नंबर लेणीमध्ये आपण जेवण्यासाठी जाणार आहोत. नाही, त्या काळातले लोक जेवायचे तिथे, सो आपण ती बघायला जाणार आहोत आता.
आणि इथे एकही पिलर यूज नाही केला.
पायऱ्या वगैरे बघू शकता त्यावेळेस बनवलेल्या पूर्ण कोरीव काम करून, तर एकदम मस्त. इथे लेणी क्रमांक सहा आहे, आपण पुढून येऊयात. सो इथे बघू शकता एकच नंबर, बापरे खतरनाक. सो इथे बघू शकता इथं कंटिन्यू पावसाळ्यातून पाणी पडत राहतं.
ही पाच नंबरची लेणी आहे. इथे बघू शकता तुम्ही.
अशी जेवण आणि हा टेबल,
सांगा सांगा.
ही जेवणाची जागा आहे. इथे सर्व लाईन मध्ये बसणार आणि ते ताट मांडण्यासाठी
बरोबर. इथे सर्व ते जे जुने लोक होते ते जेवायला बसायचे आणि याच्यावर ताट वगैरे मांडलं जायचं.
जेवणाचा हॉल.
थोडक्यात बैठी बैठक डायनिंग टेबल बोलू शकतो आपण. आणि इकडे पूर्ण ते पिलर्स वगैरे पूर्ण दगडामध्ये कोरलेले आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, दगड बघू शकता तुम्ही पूर्णपणे इथे एकदम मस्त काम केलेलं आहे. इकडे आत सर हे गौतम बुद्ध आहेत ना?
हो,
इथे गौतम बुद्धांची मूर्ती आहे बोलू शकतो आपण. इथे आहे, <laughs> इथे गौतम बुद्धांची मूर्ती आहे इथे आतल्या साईडला.
या
सो
या किचन वगैरे सर्व दाखवतो काढा.
इथे मूर्ती आहे.
हा,
याच्यानंतर या किचन बघूयात आपण.
जेवणाची जागा पाहिजे. आपण जेवण कुठं ठेवायचे, कुठं बनवायचं ते पण चला या.
इथे पण काही मूर्तीज आहेत. या आता बघूयात कुठे कुठे काय काय आहे.
या इथे एक सेकंड फ्लॅश
थोडं फ्लॅश लावता का सर? नाही दिसेल आपल्याला. पूर्ण अंधार आहे, पूर्ण काळोख आहे, बघू शकता तुम्ही.
या.
चला या आता आपण बघूयात. थांब रे, थांब थांब.
तर या रूम जेवण ठेवण्यासाठी वगैरे यूज केलेलं आहे. लोणचं ठेवायचे.
इथं <laughs> रूम ठेवायचे सर्व.
चला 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 पलीकडे चला.
इथे
अरे तेव्हा हे असायचं ना मशाली वगैरे. चला. अरे इथे गरम होते का आपल्याला?
इथे पूर्ण डोंगरात असल्यामुळे अजिबात गरम नाही होत. पूर्ण अशी थंड हवा, थंड जागा आहे.
हे सर्व रूम्स आहेत, तुम्ही
इथे वेगळ्या वेगळ्या रूम्स आहेत, म्हणजे प्रत्येक रूम वेगळी वेगळी आहे. सेम रूम आहे.
तेच तेच जेवण ठेवण्यासाठी वगैरे
इथे जेवण ठेवण्यासाठी वगैरे रूम्स आहेत. इकडे बसायची जागा जेवायची आणि इकडे वेगळ्या वेगळ्या रूम्स आहेत. तर ह्या पाच नंबर लेणीमध्ये फक्त जेवण बैठक व्यवस्था आहे.
आणि इथे विश्रामगृह, जेवण वगैरे
इथे वै विश्रामगृह आहे. जेवण वगैरे झाल्यावर इथे ते लोक विश्राम वगैरे करू शकतात, झोपू शकतात.
झोपण्यासाठी
जे इथे मस्तपैकी त्या साईडला पण आहे.
सेम
सो ही अशी पूर्ण पाच नंबर लेणी आहे जिथे
नंबर.
त्या काळातले लोक जेवण करायचे वगैरे आणि इथे पूर्णपणे आराम वगैरे विश्राम करण्यासाठी जागा आहे. सो आता बघूयात पुढच्या लेणीमध्ये जाऊयात. या साईडला एक ते चार नंबरपर्यंत छोटे छोटे लेणीज आहेत ज्यात गुफाज वगैरे आहेत जिथं ते लोक राहायचे वगैरे. त्याच्यानंतर इकडे ही पाच नंबरची लेणी ज्याच्यामध्ये मेन जेवणाचं वगैरे व्यवस्था होती. आणि याच्यानंतर मग इकडे बाकीच्या लेणीज आहेत ज्या आपण एक एक बघणार आहोत, ज्यातल्या मेन मेनच फक्त आपण बघणार आहोत आज. तर बघूयात चला.
तर मित्रांनो, आता आठ नंबर लेणीमध्ये चाललेलो आहेत आपण. इथे बघूयात काय आहे काय नाही आहे. चला तर मग, इथून एंट्रन्स आहे आठ नंबर लेणीचा. इथे मूर्तीज वगैरे आहेत आणि इकडे एंट्रन्स आहे. सो या बघूया तिथे काय खासियत आहे या लेणीची. सर, या लेणीची खासियत काय आहे? या नऊ आठ नंबर लेणीची खासियत काय आहे सर?
गौतम बुद्धांच्या मूर्ती मूर्ती आहे.
मूर्ती आहे, गौतम बुद्धांची मूर्ती आहे इथे. इथे बघू शकता, इथे गौतम बुद्धांची मूर्ती आहे आणि इकडे बॅक साईडला इथे काळोख आहे पूर्ण. येस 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 इकडे पूर्ण मागं विश्रामाची विश्रामाची जागा आहे. पूर्ण काळोख आहे, त्यामुळे काही दिसत नाही आहे तेवढं, बट जागा आहे. त्यानंतर इकडे बघू शकता पुढे <laughs> नको. सो इथे आठ नंबर लेणीमध्ये एवढंच इम्पॉर्टंट होतं. याच्यानंतर यानंतर किती नंबरची लेणी आहे सर? यानंतर दहा नंबरची लेणी आहे. चला तर तिथे काय आहे बघूया. तर मित्रांनो, इथे दहा नंबर लेणीमध्ये आलेलो आपण आहे. या दहा नंबर लेणीमध्ये बघूयात काय आहे. एंट्रन्सच एवढा मस्त आहे या लेणीचा. दोन फ्लोअरची लेणी आहे. तर बघूयात आता आत काय आहे. तर बघू शकता इकडे या लेणींमध्ये आपले इथले लोक तर येतातच, बट फॉरेनर वगैरे सुद्धा व्हिजिट करायला येतात इकडे. ही खासियत आहे आपल्या महाराष्ट्राची की बाहेरच्या देशातून सुद्धा ले लोक आपल्याकडे व्हिजिट करायला येतात. तर चला बघूयात आता आतमध्ये काय आहे. तर मित्रांनो, बघू शकता इकडे की इथून आता एंट्रन्स आहे आणि या दहा नंबर लेणीमध्ये बघू शकता. बाप रे बाप रे बाप. थांबा, थांबा. ओके.
वा वा वा.
सादर करीत आहोत झंका झंका ऑर्केस्ट्रा.
इको मस्त आहे. चला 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 चला, अजून खूप आहे, आहे, आहे.
तर मित्रांनो, आता खूप मस्त आणि एकदम भारी अकरा नंबरच्या लेणीमध्ये जाणार आहोत.
हे पाहणार आहे. इकडे
तर ऐकूयात, चला.
आता मेस पाहिली त्या काळातली, आता हॉस्टेल बघूया. जे महंत होते त्या काळामधले ते सर्व इथं राहायचे. हे हॉस्टेल आहे, त्या जमान्यातलं हॉस्टेल आहे, तीन मजल्याचं. गर्ल्स का बॉईज? काय पण काय बोलतो, महंत स्वामी त्या काळातले.
अरे बरोबर आहे.
स्वामींचं इथे आता स्वामी त्या काळात इथे विश्रामगृह होतं, इथे ते विश्राम करायचे.
सगळे मिक्स लोक येऊ शकत होते.
थोडक्यात या काळातलं हॉस्टेल बोलू शकतो आपण.
त्या काळात असं वेगवेगळं काय नसेल ना.
तर चला बघूयात. चला, आता हे बारा नंबरचं हॉस्टेल आहे. हे मेन हॉस्टेल आहे असं बोलतात. मेन म्हणजे का
इथे सर्व राहायचे ना, तिकडे मेन मेन राहायचे.
मग तिकडे पण राहायचे ना,
स्टिक घेऊ त्याला मारू तू.
तिकडे मेन मेन राहायचे, इकडे ज्युनियर लोक राहायचे. <laughs> यू बघा,
हे बघ, एका दगडामध्ये बनवले पूर्ण
फिरवतो ना, थांबा. मित्रांनो, आता सगळ्यात शेवट शेवटची गुफा जी आहे कैलास मंदिराची, की सगळ्यात मोठी गुफा आहे बोलतात त्याला, वेरूळ लेणीमधली.
वर्ल्ड मध्ये.
तर चला बघूयात कशी आहे. तर मित्रांनो, ही आहे त्या मोठ्या गुफेची एंट्रन्स. तर चला बघूया आत जाऊन की कशी आहे गुफा, कैलास मंदिर कसं आहे आत. तर भेटूयात, चला बघूयात.
हे नोटेवर फोटो आहे बघ. पन्नासची नोट आहे का आम्हाला? पन्नासची नोट कुठे? पन्नास पन्नासची नोट आहे, पन्नासची नोट, पन्नासची जाऊ दे. इकडे फोटो. हा
असा फोटो काढ समोर, असा फोटो काढ, नोट साईडला.
सेम आहे.
धरा ना, मध्ये धरा ना,
पायच आहे. हा काढा फोटो काढा. हा वीस वर आहे, वीस वर आहे, वीस ची काढ.
धरा नीट धरा ना.
मोठीवर माहितीच नाही लोकांना बाहेर.
बघू शकता मंडळी इकडे कसं आहे, एकदम दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. हे आहे कैलाश मंदिर, याच्या आत आपण जाणार आहोत. तर बघू शकता तुम्ही किती मोठा आहे काय, एकदम या मोठ्या दगडाच्या खाली हे मंदिर बनवलेलं आहे. हे पिलर्स कसे टिकले असतील बघू शकता तुम्ही, नाही का, पूर्णपणे. तर मित्रांनो, ह्या होत्या Ellora Caves किंवा वेरूळ लेणी बोलू शकतो आपण. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. मस्त फिरून झालेला आहे, अं, मस्त वाटलं अं, इथे येऊन. सेकंड टाईम आलं, फर्स्ट टाईम एकदम लहान असताना शाळेत असताना आलेलो शाळेच्या सहलीमध्ये, बट तेवढं फिरणं नव्हतं झालं. बट आज मस्त वाटलं, एकदम मस्त भरपूर फिरून घेतलं. पाय पण दुखायला लागलेत आता. सो आता भूक पण लागले, जाऊन खातो काहीतरी मस्त. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.